नमस्कार मराठी मंडळी, उद्धव ठाकरेंना मिळाला मोठा दिलासा. तर याबाबत सविस्तर जाणून घेण्यासाठी व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर आपल्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या. उद्धव ठाकरे यांनी पुन्हा एकदा एकनाथ शिंदे गटावर निशाणा साधला आहे. ते म्हणाले, मला भाऊक आणि घाऊक याचा फरक कळायला लागला. ज्यांनी पन्नास खोके घेतले त्यांना आता खोक्यामध्ये बंद करायचं आहे. गद्दार आणि स्वाभिमानी हा फरक संजोग यांनी दाखवून दिला. जिथे सत्ता असते तिथे गर्दीचा ओघ असतो, पण इथे वेगळे आहे. मला तिकडे प्रचाराला यायची गरज नाही. आजच भगवा तिकडे मावळमध्ये फडकला, असे उद्धव ठाकरे म्हणालेत. कारण उद्धव ठाकरे गटासाठी एक दिलासादायक बातमी अशी आहे की उपमुख्यमंत्री अजित पवार यांचे मावळ आणि पिंपरी चिंचवडमधील विश्वासू सहकारी संजोग वाघेरे यांनी ठाकरे गटात प्रवेश केला आहे. मातोश्रीवर त्यांचा हा पक्षप्रवेश पार पडला. या प्रसंगी कार्यकर्त्यांना संबोधित करत असताना उद्धव ठाकरे बोलत होते. यावेळी ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत हे देखील उपस्थित होते. जिथे शिवाजी महाराज जन्माला आले तिथे आता गद्दारी काढायची आहे, असा हल्लाबोल उद्धव ठाकरे यांनी यावेळी केला. दरम्यान या पक्षप्रवेशावेळी ठाकरे गटाच्या कार्यकर्त्यांनी पन्नास खोके एकदम ओके अशा घोषणा दिल्यात. तर याबाबत तुमचे मत आम्हाला नक्कीच कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.